दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
रसायनीत फिट इंडिया मॅरेथॉनमध्ये हजारो स्पर्धक धावले. महात्मा एज्युकेशन सोसायटीच्या Pillai H O C educational campus, भारतीय क्रीडा प्राधिकरणाच्या संयुक्त विद्यमाने, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या संयुक्त विद्यमाने दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रसायनी येथे फिटनेस आणि निरोगी मार्गावर जोर देण्यासाठी मॅरेथॉनचे आयोजन केले होते. विद्यार्थी आणि समाजातील सर्व घटकांचे जीवन या मॅरेथॉनमध्ये फिटनेस का डोस आधा घंटा रोज हे घोषवाक्य घेऊन पंधरा ते अडुसष्ट वयोगटातील स्पर्धकांनी मोठ्या संख्येने मॅरेथॉनमध्ये मोठ्या उत्साहाने भाग घेतला. ही स्पर्धा सहा श्रेणीमध्ये आयोजित केली होती. रसायनीतील पिल्लाई एच ओ सी कॅम्पसमधून स्पर्धेला सुरुवात झाली. रसायनीत एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणारी ही पहिली मॅरेथॉन असून सर्व गटातील विजेत्यांना रोख बक्षीस, पदके व चषक प्रदान करण्यात आले. स्पर्धेत भाग घेतलेल्या स्पर्धकांना सहभागी पदकांचे वाटप करण्यात आले. या दहा किलोमीटर शर्यत पिल्लाई एच ओ सी स्पोर्ट्स स्टेडियमपासून सुरू झाली आणि रसायनी रेल्वे स्थानकाकडे गेली आणि स्टेडियमवर संपली. पाच किलोमीटर शर्यत पिल्लई एच ओ सी स्टेडियमपासून सुरू झाली आणि एच I L कंपनीच्या गेटहून पिल्लई स्टेडियमवर अशी झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सहसंचालक भारतीय सीमा शुल्क मुंबई अमृताश्म कमल, सुश्री प्रियंका आलिम, भारतीय क्रीडा प्राधिकरण प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. सकाळी सात वाजता प्रमुख पाहुण्यांनी महात्मा एज्युकेशन सोसायटीच्या डेप्युटी सीईओ श्रीमती डॉक्टर लता मेनन यांच्या उपस्थितीत शर्यतींना झेंडा दाखवला. पीआरओ डॉक्टर निवेदिता श्रेयांस, क्रीडा संचालक पद्मशन पद्मनाभन आदींसह शिक्षक वर्ग उपस्थित होते. मॅरेथॉनमध्ये स्पर्धकांकडून मिळालेला प्रतिसाद प्रचंड आणि उत्साहवर्धक असल्याचे दिसून आले. रसायनीत आतापर्यंत सर्वाधिक सहभागी झालेल्या धावांचा विक्रम दिसून आला. जवळपास एक हजार चारशे पन्नास स्पर्धकांनी रसायनीतून धूम ठोकली. यात विविध श्रेणीतील विजेते पुढील प्रमाणे आहेत. अठरा वर्षाखालील मुले प्रथम राज भगत, द्वितीय राज चव्हाण, तृतीय यश निंदेकर, तर अठरा वर्षाखालील मुली प्रथम अनुष्का गुप्ता, द्वितीय मुक्तिका संभ्याळ, तृतीय प्रतिमा भगत. अठरा ते चाळीस वर्ष पुरुष गटातील प्रथम कल्पेश देवरे, द्वितीय रामू पारडे, तृतीय संदीप पाल. अठरा ते चाळीस वर्ष महिला गटात प्रथम वेदिका सोनवणे, द्वितीय समृद्धी लवटे, तृतीय मयुरी पाटील. चाळीस वर्षापेक्षा जास्त पुरुष गटात प्रथम कमली भगत, द्वितीय अमित विचारे, तृतीय सुनील पनघाट. चाळीस वर्षावरील महिला प्रथम सुनैना नागरथने, द्वितीय श्रद्धा काळे, तृतीय शिखा पांडे यांनी पटकवले. विजयी स्पर्धकांना पिल्लई एच ओ सी कॅम्पसच्या पदाधिकारी व क्रीडा शिक्षकांनी आभार मानले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी ब्युरो.